तर मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज माहुली, तालुका खानापूर, जिल्हा सांगली येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान होत आहे आणि या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका म्हणजे रुस्तम हिंद केसरी, सप्त हिंद केसरी बकासूर परत एकदा फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आज बकासूर सोबत सुंदररित्या पळाला ते वजीर नाईन वन सिक्स. यापूर्वी सुद्धा ही जोडी नेवरी मैदानामध्ये पळालेली आणि अ, ओपनच्या अड्ड्यामध्ये दुसरेच हे या जोडीचं मैदान आणि खूप जबरदस्त असं स्पीड दाखवलं. मित्रांनो, आज पण पब्लिकनं आलेली ही जोडी आणि सेमीफायनल सहा मध्ये दोन जोड्यांमध्ये एक जबरदस्त अशी काटाकीर लढत झाली. म्हणजे पिस्टन आणि शंभू होता मित्रांनो कळंबीचा आणि अ, बकासूर आणि वजीर नाईन वन सिक्स होता. तर अ, पिस्टन आणि बकासूर से एकाच सेमीमध्ये यायचं अ, हे तर अ, एक अ, समीकरण झाले म्हणावं लागेल, कारण बरीचशी मैदान आपण पाहिली की बकासूर आणि पिस्टन एकाच सेमीमध्ये अ, आपल्याला दिसतात आणि आज अ, निर्विवाद वर्चस्व बकासूरनं स्थापन केलं. ब- बकासूर आणि वजीर अ, हे पब्लिकनं पळत होते. आज वजीर हा पब्लिकनं पळत होता तर बकासूर हा उजव्या साईडनं पळत होता. तरी त्या पळ दाखवून या गाडीने फायनल मध्ये प्रवेश केलेला आहे. आणि बकासूर बद्दल बोलायचं तेवढंच कमीच आहे, कारण मित्रांनो, एवढे दाट मैदान पळतोय परंतु कायम गुलालात असणारा एकमेव बैल. खरंच म्हणावं लागेल, या बैलामुळे नवीन नवीन नंदी उजेडात यायला लागलेली आहेत. बकासूरचं पळ आपल्याला कसं वाटलं नक्कीच कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.